विहान, ए गाडी चावी कुठे आहे? गाडीची चावी, चावी कुठे आहे आपली गाडीची? चल चला, फुलं आणायला जायचं. चला, बसायचंय गाडीवर तुला? बसायचंय? चावी आण जा मम्मीकडं, गाडीची चावी आण जा, चावी आण जा मम्मीकडं.
हात पोची नाही तरी पण
मावशी, गजरा आहे का?
चला आपण लाडू घेऊया. या बुंदीचे लाडू. बुंदी कशी आहे काका ही? पन्नासला पाव. काय पाहिजे तुला? हा, हे बघ पेढे, हे घे. हे बघ लाडू घेतले तुला. तर पिशवीत घाल आपल्या, इथे घाल, बाबाच्या पिशवीत घाल. इथं इथं पिशवी आहे आपली, टाक.
याच्यात टाक.
हा,
धर.
कितना हुआ टोटल?
एक पाव लड्डू हो गया, गुठली हो गया और ढोकला हो गया.
हम्म, ठीक आहे.
वन एटी.
घे फुलं घे आपल्याला, फुलं माग, फुलं माग आपल्याला. व्हाईट होती तिथं, पण ते फुटलेली होती. मस्त आले हा रांगोळी, खूप छान
पांढरा कलर आणलेला आहे.
होता, पण ते फुटलेली पुडी होती म्हणून आणले नाही. पण चांगली आहे ना, हे मस्त दिसते रंगीबेरंगी.
पांढरे अजून
तू एवढ्या फास्ट काढून पण चांगली आली.
पांढरे अजून छान दिसले असते, जाऊ द्या.
मानू काय पांढरी पण,
आता राहू द्या.
माय फेवरेट कलर. तुझी साडी पण फेवरेट आणि माझा कलर पण फेवरेट, कारण माझी पिवळी सायकल होती ना कॉलेजला असताना. खूप छान रांगोळी काढली हा बायको तू. मग न क्लासला जाताना कसं काय रांगोळी जमते तुला?
दररोज दारापुढं काढून
प्रॅक्टिस.
दररोज दारापुढं काढून चांगली रांगोळी येते. आलं विहान, बस खाली बाळा, इथे बसा, इथे बसा, बस.
बसा बाळा, मम्मी काय करते बघ रांगोळी. काय रे बाळा, मस्त कलर आहे, प्रिंटिंग पण किती भारी आहे बघ.
चला, चला,
हा, हे हे कापायला क- कैच्या आणतो धर, मी आणतो धर.
नाही काय लागत.
ओढू नको नको नको. काजू ते हे पण आण, सुतळी. हा, सुतळी आणलेली काल मी.
हा, चल. इकडं, इकडं.
हं?
चला, चला.
ओके. हा, थांब थांब थांब.
दोन मिनिटं.
त्याला वाटतं की
हं.
खाली करणार.
हा धर बाळा, हे धर, हे बघ, हे धर, हे धर. ठीक आहे.
पडतंय म्हणून ते बांधायला लावले तुला. सरळ सरळ सरळ.
हं.
खाली घ्या. खाली. झालं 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 बाळा. हम्म.
हं.
चल बा, चल.
हं. तू खा.
आहा, बे, काय रे?
काय बांधलं रे विहानला?
हो.
हा,
काय?
तुमच्याकडे बांधतेत का खरं असं? हं. बांधतेत ना? हं. हॅपी गुढीपाडवा. नाही का? हे जर नारळ फोडतो.
ये बरं. म्हणते म्हणते ना. हा.
हा हा, त्याला घे.
ये इकडे बाळा. ये.
गणेश आणि ही माझी पत्नी स्मिता आणि हा आमचा चिमुकला विहान. आजच्या या गुढीपाडव्याच्या सणाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आता तुमचं होऊ दे मग.
हा, तुम्ही या पहिला, तुम्ही बोला.
<clears throat> Pathan परिवारातर्फे गणेश दादा यांना पाडव्याची शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन.
Okay, thank you. तुम्हाला पण आमच्या बुरुटे कुटुंबाकडून गुढीपाडव्या या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
काका, तुम्हाला बुरुटे कुटुंबाकडून गुढीपाडव्या या सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुंजाळ परिवाराकडून गणेश दादा तुम्हाला नऊ वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
साहेब पाटील परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण बुरुटे कुटुंबाकडून गुढीपाडव्या या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. काजल, झाले का काही पुरणपोळ्या?
होय, झाले, होतच आले.
अरे वा, ठीक आहे. विहान, तू पोळी खाणार का बाळा? हे बघ मम्मी काय बनवते.
विहान नाही खात, त्याला गोड नाही आवडत.
विहान, तू पोळ्या नाही खाणार बाळा? हे बघ मम्मी काय बनवते, पोळ्या बनवते. पुरणपोळी खाणार का तू? पुरणपोळी, दूध
हो हो, देऊ.
खाणार तू? बघ किती हुशार आहे पिल्लू.
तू लाटणार आहे? तुला येतंय?
अगं तो पुरणपोळी मागतोय.
मागत नाही, त्याला लाटली पाहिजे.
होय का?
हा.
काय?
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण आमच्याकडून
हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं सु- सुख समृद्धीचं जावो.
तुम्हाला पण मॅडम, तुम्हाला पण आमच्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
बघा पोळी अशी फुगली पाहिजे पुरणपोळी. बघा कशी मस्त फुगलेली आहे. अशी पोळी फुगली पाहिजे. तर बघा मित्रांनो, आपला पुरणपोळीचं ताट तयार झालेलं आहे. हे भात, हे येळणाची आमटी आहे, दूध आहे, पुरणपोळी आहे आणि इथे आपण भजी बनवलेली आहेत.